ऑर्गन असेल तर ते आपलं ब्रेन. सेक्सबद्दल सगळी चर्चा घडवून आणणं हे पण आज काळाची गरज आहे, की ज्याप्रमाणे आपल्याला इतर आजार असतात त्याचप्रमाणे आपल्याला laingik samsya पण असतात. सेक्च्युअल सायकल जे स्टार्ट होते ती आपल्या माइंडपासून स्टार्ट होते.
हं. हाय एव्हरीबडी, नमस्ते, नमस्कार. मी आहे जुईली हडके आणि आज आपण आहेत माझ्या स्टुडिओमध्ये, which is called Juili Style Lounge. हा आहे मुंबईमध्ये अंधेरी वेस्ट लोखंडवाला. इथे आम्ही पॉडकास्ट शूट्स करतो, व्हिडिओ शूट्स करतो, फोटोग्राफी करतो आणि anything related to content creation. And I am very very happy to introduce आज आमच्यामध्ये एकदम एस्टीम्ड गेस्ट आहे आणि अम, त्यांचं इंट्रोडक्शन म्हणजे मी एका लाईनीत तर करू नाही शकत, पण मी स्टार्ट करते आणि then I will hand it over to him. Please welcome Doctor Umesh Mundada. Thank you for being here आणि मी खूप खूप आभारी आहे की आज तुम्ही आम thank you, आज तुम्ही आमच्यासोबत अ, आले आणि खूप महत्त्वाचा टॉपिक हे जे आम्ही डिस्कस करणार आहेत.
नमस्कार. Thank thank you for inviting me. Yes.
Dr.Umesh Mundada Sexologist आहेत आणि त्यांचं क्लिनिक आशाकिरण क्लिनिक हे बेस्ड आहे संभाजीनगरमध्ये, छत्रपती संभाजीनगर, पण अजून पण भरपूर सिटीजमध्ये जे ते अ, आपल्याला ब्रीफ करतील. अ, ह्यांनी प्रॅक्टिस चालू केली आहे नाईन्टीन एटी फाईव्हपासनं, म्हणजे ओव्हर फॉर्टी इयर्स झाले आहेत आता की you know ते एका फील्डमध्ये Sexologist म्हणून in the niche of this category ते एक्सपर्ट आहेत एक्स आणि त्यांचा एक्सपिरियन्स आहे. आणि I think this is something की आपल्या इंडियामध्ये, आपल्या देशामध्ये खूप खूप गरजेचं टॉपिक आहे आणि खूप महत्त्वाचं आहे आणि म्हणून ह्या ह्या टॉपिकसाठी आज मी खूप एक्सायटेड आहे तुमच्याकडून शिकायला, अं, तुमच्याकड तुमच्याकडून you know प्रश्न विचारायला, तुमची उत्तरं घ्यायला, कारण की I think हे टॉपिकबद्दल मी पण कधी असं बसून विचार आणि बोललीच नाहीये आणि त्याच्यासाठी मा- मला मला असं वाटतं की दर्शकांना पण हे खूप खूप आवडेल आणि I hope की आजच्या डिस्कशनमधून खूप काही शिकायला मिळेल.
बरोबर बरोबर आहे. बरोबर. नाही, मला तर असं वाटतं की तुमच्यासारख्या यंग जनरेशन जे समोर येत आहे आणि ह्या विषयावर डिस्कशन करत आहे, त्यासाठी खरोखर म्हणजे तुमची तुलना जितकी करावी तितकी कमी आहे, कारण की ह्या विषयावर ओपन डिस्कशन होणं खूप गरजेचं आहे आणि जोपर्यंत ओपन डिस्कशन होत नाही आपल्या समाजामध्ये तोपर्यंत हा सब सब्जेक्ट टॅबूच राहणार आहे.
बरोबर.
ओपनली एन्जॉय पण करता येणार नाही किंवा ओपनली डिस्कस जर नाही केला तर बऱ्याच गोष्टी अशा असतात की सेक्स ही अंधारामध्ये करण्याची गोष्ट आहे असे अजून नव्वद टक्के लोकांच्या माइंडमध्ये आहे. तर ओपनली सेक्स एज्युकेशन किंवा सेक्स काउन्सिलिंग किंवा सेक्सबद्दल सगळी चर्चा घडवून आणणं हे पण आज काळाची गरज आहे आणि त्यामुळेच मी माझं यूट्यूब चॅनल स्टार्ट केलं आणि त्याला तुम्ही अं, लोकांनी भरपूर रिस्पॉन्स पण दिला आणि तुमच्यासारखे लोक त्याच्यामध्ये मला जुळत आहेत, त्याला खरोखर मला खूप आनंद होतो आहे.
राईट.
Thank you. आणि अ, हे म्हणायला, कारण मी परत हे रिपीट पण करते की ह्यांचा यूट्यूब चॅनल, कारण की इथूनच मी पहिल्यांदा अ, ह्यांची माझी ओळख तशीच झाली, कारण मी काहीतरी अवेअरनेस रिलेटेड कॉन्टेंट एवढा बघितला जे देशात काय म्हणजे जगात पण, कारण माझं एक्सपिरियन्स आहे, मी तुम्हाला सांगते की मी यू एसला राहिली आहे, कॅनडाला राहिली आहे, यू केला राहिली आहे, पण माझं वाढण इथंच झालं आहे आणि सगळीकडून बघून from a global perspective I tell you की असं कॉन्टेंट आणि अवेअरनेस नाही आहे आणि ह्याची खूप गरज आहे.
बरोबर. बरोबर आहे.
आणि तुम्ही हे स्टार्ट केलं म्हणून thank you आमच्याकडून, कारण आमच्या जनरेशनपासून पण, कारण की मला पण when I saw it मला पण असं वाटलं की ओ, मला माहिती पण नव्हतं की असं आहे नाही, आणि ते ओळखणं आणि ह्या कॉन्टेंटवर मेहनत करणं आणि शेअर करणं आणि तुमचे एक्सपिरियन्सेस तुम्ही आता वाढवतोय. So I am very very grateful from our generation to you. So thank you so much. आणि प्लीज एव्हरीवन you know ह्यांचं यूट्यूब चॅनल प्लीज तुम्ही चेक करा, हे मी आधीच अ, सांगून ठेवते आणि आपण पण आज जे डिस्कशन करणार आहे ते पूर्ण या चॅनलवर तुम्ही बघू शकता. अ, आणि तुम्ही एक अ, गोष्ट सांगितली आणि त्याच्यावर मला प्रश्न आहे की तुम्ही सांगितलं की आजकालच्या जनरेशनसाठी पण की आपण आम्ही बघतोय, आता तुम्ही नाईन्टीन एटी फाईव्ह पासून प्रॅक्टिस केली आहे, राईट?
बरोबर आहे.
तर काय फरक आहे म्हणजे आता की ऑब्व्हियसली तुम्हाला दिसलंय की इम्प्रूव्हमेंट आहे, की we are still you know going towards the right direction, की आपण बोलतोय अजून सेक्सबद्दल ओपनली, की तुम्हाला असं वाटतं की जास्त फरक नाही आहे की चाळीस वर्ष आधी जेव्हा तुम्ही स्टार्ट केलं होतं आणि आताचे यंगर मुलं पण you know की किती अवेअर आहेत ह्या टॉपिकबद्दल?
नाही, जेव्हा मी एकोणीसशे पंच्याऐंशीला प्रॅक्टिस सुरू केली तेव्हा माझ्याकडं खूप कमी पेशंट यायचे, कारण की तेव्हा फक्त शहराच्या बाहेरच म्हणजे जे एकदम रिमोट मध्ये जे क्लिनिक होते त्यांच्याकडं त्या हकीमकडं लोकं जायचे.
हम्म. हम्म. ओके.
पण जेव्हा मी प्रॅक्टिस सुरू केली तर I am a first M B B S person आणि पोस्ट ग्रॅज्युएट पर्सन जे मी एटी फाईव्हला मी प्रॅक्टिस सुरू केली. तर तेव्हा हा विषय जो होता हा इव्हन डॉक्टरांच्या मनामध्ये पण टॅबू होता. मला माझे मित्र मित्रांकडून किंवा माझ्या घरच्यापासून पण मला अपोज होता की तू हे काय की प्रॅक्टिस कर रहा है.
बापरे. हम्म.
मी म्हटलं की ज्याप्रमाणे आपल्याला इतर आजार असतात त्याचप्रमाणे आपल्याला laingik samsya पण असतात आणि त्या laingik samsya सॉल्व्ह करण्यासाठी हे मी प्रॅक्टिस सुरू केली.
हम्म.
आणि तेव्हापासून आजपर्यंत मी एक डिफरन्स नोट केलं की सुरुवातीला जेव्हा माझ्या क्लिनिकमध्ये हार्डली एक ते दोन दिवस म्हणजे दोन पेशंट यायचे पर डे, आज माझ्याकडे भरपूर पेशंट येतात.
हम्म.
कारण की आज लोकांना अवेअरनेस झालेला आहे, लोकांना आज एकदम म्हणजे ओपनली त्यांना एन्जॉय करायचं आहे आणि त्यासाठी त्यांना काही छोटे मोठे प्रॉब्लेम जे येतात नक्कीच आमच्याकडे येतात.
हम्म.
आणि माझा एक प्रॅक्टिसचा उद्देश आहे की कमीत कमी औषधी वापरून जास्तीत जास्त प्रॉपरली काउन्सिलिंग करून ह्या समस्या आपण चांगल्या प्रकारे सॉल्व्ह करू शकतो.
हम्म.
आणि त्यासाठी पूर्वीच्या काळामध्ये आणि आताच्या काळामध्ये खूप फरक झालेला आहे, कारण आज अवेअरनेस खूप वाढलेला आहे. आज यूट्यूब चॅनल आहेत, भरपूर सोशल मीडिया आहे, त्याच्यामुळं बरेच लोकांना आज जे की म्हणजे आपले वजायनल पार्ट्स वगैरे असतात किंवा पेनाईल पार्ट असतात याच्याबद्दल पूर्वी लोकांना कल्पना नव्हती.
बरोबर. हम्म. हम्म.
त्या ऑर्गनबद्दल, त्यांच्या फिजिओलॉजीबद्दल, त्यांच्या इमोशनबद्दल किंवा सायकोलॉजीबद्दल बरोबर प्रॉपरली त्यांना माहीत नव्हतं.
हम्म.
पण आज आमचे पॉडकास्ट बघून, आमचे व्हिडिओ बघून लोकांना भरपूर नॉलेज मिळतं आहे आणि खरोखर काही जर समस्या असतील तर आज ते तज्ज्ञांकडे जाऊन सॉल्व्ह करण्याचा नक्कीच प्रयत्न करीत आहेत.
हं. खूप चांगलं आहे आणि हे ऐकायला खूप चांगलं वाटलं, की म्हणजे तो प्रोग्रेस जो तुम्ही बघितलाय स्टार्टिंगच्या दोन तीन पेशंटपासून आणि एक एक म्हणजे असं म्हणलं की तुम्ही ट्रेल ब्लेझर होते ह्याच्यात स्टार्ट करणं आणि ते पण एका छोट्याशा सिटीमधून, राईट?
हां, राईट राईट बरोबर आहे.
आपण छत्रपती संभाजीनगर म्हणजे तिथे तर अजून आपण असं म्हणतो की मुंबई असलं तर थोडं you know जास्त ओपन आहे, जास्त अवेअरनेस आहे, पण छोट्याशा सिटीमध्ये तर अजून टॅबू असतो, अजून ह्या गोष्टी असतात.
सिटीमधून, बरोबर आहे. बरोबर आहे. हो, बरोबर आहे, बरोबर आहे. राईट राईट
आणि ते पण तुम्ही बरोबर कॅच केलं की औषध आधी खूप हे होते आणि आता कसं काउन्सेलिंगमध्ये लोक चालले आहेत.
बरोबर आहे. हां. हां, बरोबर आहे.
आता बघा, मेंटल वेल हेल्थ, मेंटल वेलबिंगचं भरपूर आता चालू आहे, राईट? आता की काउन्सेलिंग पाहिजे, लोक गोळ्यांमध्ये नाही पण काउन्सेलिंगमध्ये जास्त चालले आहेत.
बरोबर, बरोबर आहे. हां, बरोबर आहे. जास्त भरोसा करा.
तर तुमच्या हिशोबाने how related is mental wellbeing to your sexual wellbeing and sexual awareness?
नाही, सेक्च्युअल वेलबिंग हा जो सब्जेक्ट आहे हा टोटली आपल्या सायकोलॉजिकल किंवा माइंड बेस्ड सब्जेक्ट आहे.
हं. ओके.
कारण की कसं असतं की सेक्च्युअल सायकल जे स्टार्ट होते ती आपल्या माइंडपासून स्टार्ट होते.
हं.
पहिले आपल्याला काहीतरी दिसतं किंवा आपण काही रील बघतो, मग आपल्याला थॉट येतात.
हं. हं.
थॉट माइंडमध्ये गेल्यानंतर आपल्या जे ग्रंथी असतात, पिट्युटरी ग्रंथी, त्या स्टिम्युलेट होतात.
हं.
नंतर ते टेस्टोस्टेरॉन हार्मोन स्टिम्युलेट करायला ॲडवाईस करतात. नंतर आपल्याला हार्टला मेसेज भेटतो. हार्टला मेसेज मिळाल्यानंतर आपल्या पेनाईल ब्लड फ्लो वाढतो. ते एक जे सायकल जे आहे सेक्च्युअल सायकल, ही आपल्या माइंडमध्ये स्टार्ट होते.
वॉव!
तर बरेच लोक जे असतात ते फक्त आपल्या प्रायव्हेट पार्टलाच आपलं सेक्च्युअल ऑर्गन समजतात.
राईट.
पण माझ्या मते तसं नसून सगळ्यात मोठं जर सेक्च्युअल ऑर्गन असेल तर ते आपलं ब्रेन आहे. कारण जोपर्यंत ब्रेनमध्ये पॉझिटिव्ह किंवा सेक्च्युअल थॉट येणार नाही तोपर्यंत हे संदेश पोचणारच नाही एक दुसऱ्याला आणि तोपर्यंत आपल्याला प्रॉपर इरेक्शन मिळणार नाही आणि आपली सेक्च्युअल सायकल कंप्लीट होऊ शकत नाही.
हं.
तर सेक्च्युअल जे सायकल म्हणजे जे सायकल आहे ही टोटली सायकोलॉजी आणि माइंड बेसवर आहे.
हं. खूप इम्पॉर्टंट पार्ट आहे, कारण की आपण हे फार स्पेसिफिक जे तुम्ही सांगितलं की आपण प्रायव्हेट ऑर्गन्सशीच डिरेक्टली रिलेट करतो, but it all starts in the brain आणि your wellbeing is all based on your brain.
बरोबर आहे. Right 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 yes yes yes.